चौदा गावातली जी ही कमिटी आहे, या कमिटीनेच या गावांचं वाटोळं केलेलं आहे. मी मागेही पक्षाचेच लोक सांगतात आम्ही राजीनामे देतो आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार तिथे जाऊन त्याचे राजीनामे देऊ नका असं सांगतात. लोकांची दिशाभूल करण्यासाठी एक खोटं आंदोलन केलेलं आहे. चौदा गावांमध्ये कॉमेडी शो चालू आहे का काय असा जनतेच्या मनात प्रश्न पडतो. सत्ताधारी चौदा गावांमध्ये कॉमेडी शो चालू आहे का काय असा जनतेच्या मनात प्रश्न पडतो. सत्ताधारी पक्षाचेच लोक सांगतात आम्ही राजीनामे देतो आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार तिथे जाऊन त्याचे राजीनामे देऊ नका असं सांगतात. लोकांची दिशाभूल करण्यासाठी एक खोटं आंदोलन केलेलं आहे. या चौदा गावांचा जो प्रश्न आहे तो इथले जे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब त्यांच्याकडे मांडायचा होता. तुम्ही सत्ताधारी पक्षातले लोक आहेत, तुम्ही का मांडला नाही? मी विरोधातला पदाधिकारी लोकप्रतिनिधी असून देखील गणेश नाईक साहेब जर मला वेळ देतात तर तुम्हाला का वेळ देणार नाही? आणि जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर मी तुम्हाला वेळ घेऊन देतो. आणि या चौदा गावातल्या लोकांची दिशाभूल करणं बंद करा आणि हे जे आज तुम्ही राजीनामा राजीनामा खेळताय हे राजीनामे बंद करा. आणि हे जी सत्ता चौदा गावातली जी ही कमिटी आहे या कमिटीनेच या गावांचं वाटोळं केलेलं आहे. मी मागेही सांगितलं होतं. आणि आज बघा सत्ताधारी पक्षाचेच लोक तिथे राजीनामा राजीनामा गेम खेळत आहेत. म्हणून माझं त्यांना एवढीच विनंती आहे की या चौदा गावातनं तुम्ही हद्दपार झाल्याशिवाय चौदा गावांचा विकास होणार नाही.